रणजितभाऊ काकडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज काव्य करिअर अकॅडमीतील प्रशिक्षणार्थी सर्व विद्यार्थी 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर रनिंग स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला आणि ह्या स्पर्धेसाठी विशेष म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील या ठिकाणी विद्यार्थी उपस्थित आहे. मग गडचिरोली असेल, जालना असेल, गोंदिया असेल किंवा कोकण विभाग असेल, ह्या सर्व भागातील विद्यार्थी आपल्या काव्य करिअर अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेतात. आणि आपण सर्वांना माहीतच असेल, 1 तारखेपासून महाराष्ट्र पोलीस भरती चालू आहे. तर त्या निमित्ताने त्या ठिकाणी SRPF असेल, वन विभाग, स्टाफ सिलेक्शन या ठिकाणी 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर हे अतिशय रनिंगचा प्रकार महत्त्वाचा असतो आणि त्यावरच त्या ठिकाणी मेरिट हे ठरलं जातं. आणि त्याच निमित्ताने तोच विषय घेऊन रणजित भाऊ काकडे मित्रपरिवार सर्व टीमनी त्या ठिकाणी या स्पर्धा आयोजित केल्या. सर्वांचे धन्यवाद, आभार आणि सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा. आपल्या क्लासमध्ये जे काही विद्यार्थी आहे, ज्यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळाले आहे, ते नक्कीच महाराष्ट्र गाजवणार. आणि आपला जो काव्य अकॅडमीचा ज्याला आपण चित्ता म्हणतो, तो विद्यार्थी असा आहे, महाराष्ट्रातील कोणताही विद्यार्थी उद्या रनिंगला तर त्या ठिकाणी तो एक नंबरचा असणार, कारण त्यांनी आर्मीच्या 11 फर्स्ट परच्या या ठिकाणी मारलेल्या आहे. फक्त तो कुठंतरी मेडिकलमध्ये त्या ठिकाणी कुठंतरी थांबला आहे, पण नक्कीच तो पोलीस असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये. आता त्याची 17 तारखेला खरं सांगायचं राहिलं की त्याची TAची आर्मीची भरती आहे आणि त्यावेळेस पण समजन सर्वांना की तो विद्यार्थी त्या पूर्ण भरतीमध्ये प्रथमच असणार. मला वाटतं गणेश भाऊंना मी कालच सांगितलं होतं की ज्यावेळेस ट्रॉफी आणायला गेलो, ही जी एक नंबरची जी आहे ट्रॉफी ती त्या मुलाची आहे. त्यावेळेस ते पण म्हणले की असं कसं काय, मी शिक्षक आहे, 24 तास त्यांच्यासोबत असतो, मला माहीत आहे. आज या ठिकाणी जरी मला विचारलं कोणता भरती होणार आहे आणि कोणता नाही होणार, एक मिनटात सांगू शकतो. <laughs> धन्यवाद. जास्त मी बोलतोय कारण मला आनंदच तेवढा झालेला आहे. आज जो काही विद्यार्थ्यांचा टायमिंग आलेला आहे तो खूप आतून आलेला आहे. मी जो टायमिंग घेतो तो नक्कीच जास्त कुठंतरी लागत होता, परंतु हे सकाळचं माहोल नाही का, एक वेगळी सर्वांची प्रेरणा, वातावरण, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या आणि सर्व विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट त्या ठिकाणी टायमिंग दिला आणि चांगली बक्षीस त्या ठिकाणी सर्वांना मिळाले. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना मी काव्य करिअर अकॅडमीतर्फे शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
रुपाली मरगडे. सगळ्यांनी काकांना विनंती करतो की आपण रुपाली यांना सन्मानित करायचं आहे.
विद्याताई आपणास विनंती करतो की आपण पूजा यांचा सन्मान करायचा आहे. त्यामध्ये सारिका हुरसाळे, आपणास विनंती करतो की आपण या ठिकाणी सन्मान घेण्यासाठी यायचे. त्यानंतर प्रियंका पावणे, दीपाली मरगळे, तुमच्या टाळ्या कमी पडतात आहे. हो, गळ्यात घाला. गळ्यामध्ये घाला. महेश भाऊ. 17.49 सेकंद, 5 किलोमीटरची स्पर्धा होती. प्रथम तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय तो श्रावण खंडागळे. या ठिकाणी द्वितीय क्रमांक 17.11 सेकंद कार्तिक शिरगावकर. ताईंना विनंती करतो की आपण त्याला सन्मान करायचा आहे. संतोष भाऊ, आपण पण येणार.
आणि स्पर्धा ज्यावेळेस फिनिश पॉईंटला आम्ही होतो मुलींच्या, त्यावेळेस सरांची मुलाखत चालू होती. त्यावेळेस सरांनी सांगितलं की आमच्या टीमचा हा चित्ता आहे म्हणून, बरोबर? तर नावच हनुमंत आहे, त्यामुळं मोठी भरारी घेतलेली आहे. हनुमंत पवार 16.52 सेकंद. हीच भरारी तुम्ही सर्वांनी ज्यावेळेस पोलीस होसाल त्यावेळेस आमच्या चेहऱ्यावरती तसाच आनंद असेल आणि आम्ही त्या गोष्टीची प्रतीक्षा करतोय बरं का. सचिन चव्हाण, आपण सचिन चव्हाणला सरांच्या हस्ते देऊया. सरांचा लाड काय असं मला कळालं, बरोबर ना? चला, शेवटचा सन्मान संतोष भाऊ काकडे आपणास विनंती करतो की आपण द्यायचा आहे. आदित्य कोसळे. या ठिकाणी आपण गणेश भाऊंच्या मेहनतीनंच आज ही स्पर्धा झालेली आहे. गणेश भाऊ म्हणजे फक्त काय होत आहे की स्पर्धेचे एक पडद्यामागचा कलाकार असतो ना, तसं आमचा गणेश भाऊ आहे. सगळी भूमिका करत असतो, कधी पुढे येत नसतो. तर गणेश भाऊंना विनंती करतो की आपण पुढील सर्व सन्मान तुमच्या हस्ते घ्यायचे. अंकिता देवबाले, चला ये गणेश भाऊ, या तुमच्या हस्ते द्या सर्व. संस्कृती मस्के, निकिता नरोटे, चला लवकर. आर्या मडके, हर्षद साबळे, यश ओव्हाळ, सुजल मालसुरे, चला लवकर, आपण ॲथलीट आहे, चला स्पीडने चला. अरमान शेख, वैभव मोरे. आणि एक विशेष सत्कार आहे. बाजीराव गोपाळ गारे सर, आपणास विनंती करतो की आपण हा सन्मान आदरपूर्वक सन्मान करायचा, स्वीकारायचा आहे. ताईंना विनंती करतो की आपण त्यांना सन्मान करायचा आहे. खऱ्या अर्थाने आपल्या देशाची सेवा, आर्मीचे रिटायर ऑफिसर आहेत, पेक्षा जास्त आहे. धन्यवाद सर. सर्वांना विनंती करतो की आपण बसून घ्यायचे. या स्पर्धेच्या निमित्तानं आपण विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत.